असं आहे की निवडणूक आल्या की त्यांच्या नवीन घोषणा असतात. 2014ला अच्छे दिन आएंगे, 2014 में अच्छे दिन आएंगे, 2019 में मैं चौकीदार, मैं चौकीदार, और अब क्या मेरा परिवार. इस देश के 140 या देशातल्या 140 कोटी जनतेचा परिवार कोणत्या हालापेष्टा भोगतोय हे मोदींना माहीत आहे. खरं म्हणजे कालच आम्ही त्यांना प्रश्न विचारला, तुमच्या परिवारामध्ये मणिपूर येत नाही का तुमच्या परिवारामध्ये? मणिपूर जळत आहे, मणिपूरमधले अनेक कुटुंब रस्त्यावर आहेत, मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली जाते, मणिपूरमध्ये लोकांना रस्त्यावरती मारलं जात आहे. हा मणिपूर तुमच्या परिवारामध्ये येत नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरवापसीसाठी आपण 2014 2019 दोन्ही वेळेला आपण आश्वासनं दिली, पंडितों की घर वापसी होगी. लाखो काश्मीरी पंडित हे तुमच्या परिवारात येत नाहीत. तुमचा परिवार हा मुठभर श्रीमंत आणि धनिकांचा परिवार आहे, ठेकेदारांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा पक्ष फोड्यांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा लुटमार करणाऱ्यांचा परिवार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. अशा गोंडस नावाखाली तुम्ही लोकांना जर फसवू पाहत असाल तर ह्या वेळेला ह्या तुमच्या परिवारवादी जाहिरातीला, प्रसिद्धीला या देशातली जनता म्हणजे या भूलथापांना जनता फशी पडणार नाही, हे मी स्पष्ट सांगतो. या देशामध्ये असंख्य लाखो परिवार हे तुम्ही फेकलेला 5 किलो अन्नावर जगतायत, भिकारी केलाय तुम्ही त्यांना. हा तुमचा परिवार. 80 कोटी जनतेला रोजगार तुम्ही देऊ शकला नाही तुमच्या परिवाराला. 2 कोटी वर्षाला तुम्ही रोजगार देणार होता, हा तुमच्या परिवाराला अजूनही ते बेरोजगार आहेत. त्या बदल्यात तुम्ही 80 कोटी जनतेला 5 कोटी 5 किलो धान्य हे भिकाऱ्यासारखं फुकट देताय. हा तुमचा परिवार. आपल्या परिवाराला जो गरीब आहे त्याला अधिक गरीब करायचं, त्याला तुमच्याकडे दारात भीक मागायला लावायचं, हा तुमचा परिवार. त्याच्यामुळे ह्या वेळेला तुमची ही जनता जी ह्या देशाची 140 कोटी ही अजिबात फसणार नाही.
आता त्याच्यावर टीका करत असताना संजय राजाराम राऊत यांनी मोदीजींना अशा पद्धतीचा परिवार देशाला आपला परिवार बोलण्याचा अधिकार आहे का, अशा पद्धतीची टीका करण्याची हिंमत केली. संजय राजाराम राऊत हे विसरतात की 2014 पर्यंत किंवा 2019 पर्यंत तेही मोदीजींचेच परिवार म्हणून सगळ्या पद्धतीचा फायदा घेतलेला आहे. 2014 ते 19 मध्ये असलेली सत्ता असो, 18 खासदार जे 14 आणि 19ला निवडून आले ते पण मोदीजींच्याच परिवाराचे हिस्सा होते म्हणून निवडून आले. 2019ला महाराष्ट्राची सत्ता ही मोदीजींचा फोटो लावून मोदीजींच्याच परिवारचे आम्ही हिस्से आहोत असं म्हणून आमदार निवडून आले, आणले. आणि मग त्यानंतर मनामध्ये गद्दारी आणि बेईमानी आल्यामुळे आम्ही आता मोदीजींचे परिवार नाही आहोत, आम्ही त्यांच्या परिवारचे भाग नाही आहोत असे सांगून वेगळे झाले. पण संजय राजाराम राऊतला थोडा आठवण करून देईल की त्याचा मालक मुख्यमंत्री असताना 2019 ते 22 पर्यंत जोपर्यंत महायुतीची सत्ता आली, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला तरी उद्धवजींनी स्वतःचा परिवार मानलं का? कारण का मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये पाटणकर परिवार सोडून दुसरा कुठल्याच परिवाराला आपला परिवार मानला नाही, सगळ्यांनाच वाऱ्यावर सोडलं. सामान्य जनता सोडा, स्वतःच्या शिवसैनिकांच्या परिवाराला तरी स्वतःचा परिवार उद्धवजींनी मानलं का? हाही प्रश्न आज विचारण्यासारखा वाटतो. जे काय सरकार म्हणून ते ठाकरे सरकार नव्हतं, पण ते पाटणकर सरकार होतं. असलेले सगळे कॉन्ट्रॅक्ट, सगळी कामं, सगळं काय मिळवण्यासाठी, सगळं काय पाटणकरांसाठी, हे घोषवाक्य उद्धवजींच्या त्या 2.5 वर्षामध्ये होतं. म्हणजे एवढे अन्य शिवसैनिक ईडी आणि सीबीआयच्या संकटामध्ये असताना पण मोदीजींकडे आणि केंद्र सरकारकडे जाऊन पायघड्या कोणासाठी घातल्या? फक्त पाटणकरांसाठी घातल्या.
आताही आम्ही जे ऐकतो की दिशा सालियनच्या केस मधून माझ्या मुलाला वाचवा, ते पण स्वतःच्या परिवारासाठीच. म्हणजे महाराष्ट्राची जनता आमचा परिवार नाही, शिवसैनिकांचा परिवार आमचा परिवार नाही, आणि ते मोदीजींवर टीका करतात. अरे जे पंतप्रधान आपलं पूर्ण आयुष्य या देशासाठी ज्यांनी वाहून घेतलेलं आहे, देश ज्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा माझ्या देशासाठी कुटुंबिया म्हणून ते घालवतात, अशा व्यक्तीवर टीका करणं, परिवार म्हणून टीका परिवारवाद म्हणून टीका करणं ही संजय राजाराम राऊतला लाज वाटली पाहिजे. स्वतः संजय राजाराम राऊतनी परिवारापलीकडे काय पाहिलंय का? कोविडचे कॉन्ट्रॅक्ट द्यायचे झाले तर खिचडीचे कॉन्ट्रॅक्टचे पैसे मुलीच्या अकाउंटमध्ये, भावाच्या अकाउंटमध्ये, अन्य काही विषय असेल तेही कुटुंबाबद्दलच विचार करायचा बायकोच्या अकाउंटमध्ये. म्हणून स्वतःनी परिवाराच्या पलीकडे विचार केला नाही. आणि नेमका संजय राजाराम राऊतचा परिवार कुठला हा पण ह्या निमित्ताने विचारण्यासारखा प्रश्न आहे.